ही घटना मुंबईमध्ये घडलेली आहे. अशी घटना तुम्ही या अगोदर बघितली नसेल किंवा हे जे प्रकरण आहे या अगोदर तुम्ही कधीच बघितलं आणि पाहिलंसुद्धा नसेल. मग त्या धावत्या ॲम्ब्युलन्समध्ये असं काय झालं की ती महिला अक्षरशः ओरडू लागली होती. आजूबाजूचे लोक ते सुद्धा पाहत होते आणि त्यानंतर हे सं संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलेलं आहे. आज हे प्रकरण आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अक्षरशः त्या महिलेने तिला कधी वाटलंही नसेल की त्या महिलेला की आपल्या आयुष्यात असा दिवस येईल आणि त्यानंतर हे संपूर्ण घडेल. अक्षरशः संपूर्ण मुंबई, मुंबईच काय संपूर्ण महाराष्ट्र, तर संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशच या घटनेने हादरलेला आहे. मुंबईमध्ये यापूर्वी कधीच घडलं नसेल असं मुंबईत त्या दिवशी घडलं. मानवी जीवनात अमूल्य आहे ही म्हणजे ॲम्ब्युलन्स. आपत्कालीन प्रसंगी वेळेत यो योग्य उपचार मिळणे ही प्रत्येकाची गरज असते. अशावेळी रुग्णालयापर्यंत पोहोचण्यासाठी ॲम्ब्युलन्स ही जनसेवा, जनरेखा, जीवनरेखा असं मानली जाते. परंतु प्रत्यक्षात रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना तसे वैद्यकीय कर्मचाऱ्यांना ॲम्ब्युलन्स सेवेत अनेक अडचणींना सामना करावा लागतो. मग त्यातली त्यात अशा घटना जर घडल्या तर अक्षरशः आपल्या तळपायाच्या आग मस्तकाला जाते. या अडचणींचा अभ्यास केल्यास आपण सुधारू शकतो किंवा अशा घटना आपण रोखू शकतो किंवा चालत्या किंवा धावत्या ॲम्ब्युलन्समध्ये होणारे प्रकार आपण टाळू शकतो. यापूर्वीही एक घटना अक्षरशः बिहारमध्ये घडली होती की धावत्या ॲम्ब्युलन्समध्ये जी रुग्ण जो रुग्ण होता त्याच लेडीजवर जे आहे अतिप्रसंग करण्यात आला होता. अक्षरशः त्यासुद्धा केसमध्ये ती महिला ओरडत होती, परंतु ही केस जरा वेगळीच आहे. या घटनेमध्ये मग काय झालं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मित्रांनो, ग्रामीण भागात तर अतिशय बिकट अवस्था या ॲम्ब्युलन्सवाल्यांची आहे. ग्रामीण भागात पुरेसा ॲम्ब्युलन्स जो आहे ॲम्ब्युलन्स वाहक नसतात किंवा ॲम्ब्युलन्स नसतात, त्यामुळे असंख्य लोकांचे जीव तिथे जातात. मग लोकसंख्येच्या प्रमाणात कमी सेवा, मोठ्या शहरांमध्ये मागणीपेक्षा सेवा कमी असते. दुर्गम भागातील पोहोच म्हणजे डोंगराळ जंगल भागात रस्ते नसल्याने ॲम्ब्युलन्स पोहोचू शकत नाही, तिथे तर त्यांची खूप भयानक परिस्थिती आहे. मग अशा वेळी रुग्णांनी करायचं काय? मग मुंबईमध्ये तर इथं तर सर्व सुविधा उपलब्ध आहे, तरीसुद्धा त्या महिलेसोबत आणि तिच्यासोबत असं घडलेलं आहे की त्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही. शहरातील गाड्यांच्या गर्दीमुळे ॲम्ब्युलन्स वेळेत रुग्णालयात पोहोचत नाही, ती तर एक मोठी समस्याच आहे. अनेक वाहन चालक ॲम्ब्युलन्सला वाट देत नाहीत. खड्डे, अरुंद रस्ते, पूल तुटलेले यामुळे वेळ यामुळे वेळ हा वाया जातो. परंतु इथे उलटं चित्र होतं की इथं सगळ्या सुविधा होत्या तरीसुद्धा त्या महिलेवर ओरडण्याची वेळ आली. अक्षरशः संपूर्ण मुंबई जी होती तिच्याकडेच बघत होती. ॲम्ब्युलन्स सेवा ही रुग्णाच्या जीव वाचवण्याची महत्त्वाची कडी आहे, मात्र त्या असलेल्या विविध अडचणींमुळे अनेक वेळा जीवितहानीसुद्धा होते. वेळेत ॲम्ब्युलन्स उपलब्ध होणे, योग्य सुविधा असणे, प्रशिक्षित स्टाफ असणे व समाजाचे सहकार्य मिळणे हे घटक सुधारले तरच ॲम्ब्युलन्स सेवा अधिक कार्यक्षम होईल. आणि त्यातली त्यात लोकांची नियत जर चांगली असेल, ॲम्ब्युलन्सवाले कधीकधी जे ड्रायव्हर असतात ते काही वेळेस अक्षरशः जे रुग्ण आहेत त्यांच्यावर अतिप्रसंगसुद्धा करत आहेत. या घटनेमध्ये अक्षरशः जे मुंबईमधील जे एक मोठे ने अभिनेते आहेत त्यांच्यासमोर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. ते अभिनेते म्हणजे जॅकी श्रॉफ. जेव्हा जॅकी श्रॉफची गाडी तिथे होती त्यांच्या साईडलाच ती ॲम्ब्युलन्स होती आणि त्याच ॲम्ब्युलन्समध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. अक्षरशः जॅकी श्रॉफ जे होते ते सुद्धा हादरून गेले आणि त्यानंतर त्यांनी एक व्हिडिओसुद्धा शेअर केला होता. सोशल मीडियावरती व्हिडिओ शेअर करून त्यांनी सुद्धा ही खंत दर्शवली होती. मग असं काय घडलं होतं असाच प्रश्न तुम्हाला पडेल. ही संपूर्ण जी घटना आहे ती ठाणे घोडबंदर महामार्गावरील आहे. दुरुस्तीच्या कामासाठी तसेच ठाणे शहरात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून मुंबई अहमदाबाद महामार्गावर ठाण्याच्या दिशेने येणारी अवजड वाहतूक सकाळी सहा ते रात्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता हा जो निर्णय होता आणि ह्या निर्णयामुळे जे काही पुढे घडेल असं कोणालाच वाटलं न नव्हतं, म्हणजे त्या महिलेला वाटलं नव्हतं. आणि त्यानंतर ही वाहतूक कोंडी जी झाली होती आणि त्यानंतर तो महामार्ग जो बंद ठेवण्यात आला होता त्याचं याच्याशी काय कनेक्शन आहे आणि हे संपूर्ण प्रकरण यामुळेच तर घडलेलं आहे. या घटनेमध्ये त्या महिलेचा एक मुलगा होता, सोळा महिन्यांचा तो मुलगा होता. तो खूप सिरियस पेशंट होता आणि सिरियस पेशंट असल्यामुळे आता त्याला रुग्णवाहिकेत हलवणं खूप गरजेचं होतं आणि मग ठरल्याप्रमाणे त्याला ॲम्ब्युलन्समध्ये सुद्धा झोपवण्यात आलं, बसवण्यात आलं आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स सायरन वाजवत जी आहे ती पळत सुटली आणि त्या मुलाला कुठल्याही क्षणी काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मग एकीकडे आईच्या चेहऱ्यावर खूप चिंता होती, ती सतत रडत होती, परंतु पुढे जी भयानक परिस्थिती तिच्यावर येणार होती तिने कधीच विचार केला नसेल. मग ती भयानक परिस्थिती जी आहे, मुंबईमधील जे ज्येष्ठ अभिनेते आहेत जॅकी श्रॉफ, त्यांनी सुद्धा त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहेत. अक्षरशः त्यांना सुद्धा खंत वाटत आहे. आता पुढे झालं असं की तो सोळा महिन्यांचा निष्पाप मुलगा निष्पाप मुलगा जो होता तो त्या ॲम्ब्युलन्समध्ये होता. आता ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी आली, म्हणजेच ठाणे घोडबंदर महामार्गावरील आली. महामार्गावर आल्यानंतर तिथे तुम्हाला माहितीच होतं की दुरुस्तीच्या कामासाठी तसेच ठाणे शहरात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून मुंबई अहमदाबाद महामार्गावर ठाण्याच्या दिशेने येणारी अवजड वाहतूक सकाळी सहा ते रात्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता या निर्णयामुळे या सोळा महिन्यांच्या निष्पाप मुलाचा बळी गेला. वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका थांबल्यामुळे त्याला वेळेवर उपचार मिळाले नाहीत. यातच या चिमुकल्याने जीव सोडला. मन सून करणाऱ्या या घटनेने सर्वत्र खळबळ उडालेली आहे. अक्षरशः ही संपूर्ण जी घटना होती ती अभिनेते जॅकी श्रॉफ यांच्या गाडीच्या पुढे जी आहे ती घडलेली आहे. अक्षरशः आई जी आहे जीवाच्या आकांताने ओरडत होती, कारण की फक्त तो सोळा महिन्यांचाच तिचा मुलगा होता आणि एक त्या मुलाचा जीव अक्षरशः आई पुढेच गेलेला आहे. मग त्या आईला किती दुःख झालं असेल. या चिमुकल्यावर नायगावच्या चिंचोटी येथील गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू होते. आता पुढील उपचारांसाठी त्याला तातडीने मुंबईच्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. मात्र सकाळपासून सुरू असलेल्या या महामार्गावरील वाहतूक कोंडीत वाह रुग्णवाहिकेला तब्बल पाच तास अडकून पडल्याने चिमुकल्याचा वेळेवर उपचार मिळाला नाही त्याला. मग यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अक्षरशः त्या आईच्या डोळ्यापुढेच आपल्या सोळा महिन्यांच्या त्या चिमुकल्याने जीव सोडला. विशेष म्हणजे याच वाहतूक कोंडीत तीस जुलै रोजी सफाळे पश्चिमेकडील मधुकर नगर येथील छाया कौशिक पुरव यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ठाणे घोडबंदर महामार्गावरील खड्ड्यामुळे झालेल्या वाहतूक कोंडीत ॲम्ब्युलन्स अडकल्यामुळे झालेली वाहतूक कोंडीत ॲम्ब्युलन्स अडकल्यामुळे पालघर तालुक्यातील सफाळे मधुकर नगर येथे राहणाऱ्या छाया पुरव यांना जीव गमवावा लागला होता. आता ते प्रकरण तर झालंच, परंतु आता असं एक झालं, हे प्रकरण तुम्ही पाहिलंच असेल की अक्षरशः सोळा महिन्यांच्या मुलाला जीव गमवावा लागलेला आहे, तेही एका आईपुढे. मग छाया यांच्या अंगावर झाड कोसळल्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या होते. ते आधीचं प्रकरण आहे. त्यांनी सुरुवातीला पालघर येथे उपचारासाठी त्यांना नेण्यात आलं होतं. मात्र खा प्रकृती खालवत असल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना मुंबईतील खाजगी रुग्णालयात नेत असताना मुंबई अहमदाबाद मार्गावर झालेल्या वाहतूक कोंडीमुळे सुद्धा त्यांचा जीव गेला होता. आणि आता सुद्धा हा जो सोळा महिन्यांचा मुलगा आहे, अक्षरशः वाहतूक कोंडी झाली होती. ॲम्ब्युलन्सला थोडीसुद्धा जागा कुठेच नव्हती. आणि त्यानंतर मग जॅकी श्रॉफ, अभिनेते जॅकी श्रॉफ यांची गाडीसुद्धा तिथेच होती. त्यांनी अक्षरशः त्यांचा मोबाईल फोन काढला आणि त्यानंतर मोबाईल फोन कॅमेऱ्यामध्ये असं सांगितलं की ह्या रुग्णवाहिकेत जो पेशंट आहे तो दम तोडणार आहे, कारण की पाच तास झालं ही रुग्णवाहिका तिथेच उभी आहे आणि याच्यातील जो रुग्ण आहे तो शंभर टक्के मरणार असं अभिनेते जॅकी श्रॉफ यांना खात्री होती, कारण की तिथे परिस्थितीच तशीच झाली होती. कारण याला सर्वस्व जबाबदार आहे आपलं, आपली जी सरकार आहे, आपलं सरकार आहे ते संपूर्ण या घटनेला जबाबदार आहे. कारण की आपण किती प्रमाणात टॅक्स भरतो, कुठल्याही आपण काहीही खरेदी करायला गेलो किंवा आपल्याकडून कशा ना कशातून तरी आपल्याकडून टॅक्स जो आहे तो वसूल केला जातो. परंतु वसूल केल्यानंतर सुद्धा अशी अवस्था आपली असेल तर मग टॅक्स घेऊन मग ते काय करत आहेत असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. येणाऱ्या काळामध्ये अक्षरशः अनेक लोकांचे जीव जाणार आहेत मित्रांनो, त्यामुळे आपण याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. आपल्या प्रशासनाने याच्यामध्ये खरंच सुधारणा केली पाहिजे, कारण की बाहेर बाहेरच्या देशांचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर अक्षरशः त्यांची जी कॅपॅसिटी आहे आपल्यापेक्षा खूप ते पुढे आहेत. अक्षरशः दोन हजार पन्नासमध्ये ते जगतायत की काय अशी टेक्नॉलॉजी आता त्यांच्यापर्यंत आहे, किंवा ते तेथील लोक तशा प्रक्रियेला साथ देतात. तिथली लोकं जी आहेत ती खूप सपोर्टिव्ह आहेत.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपल्या खरंच या सुविधेबद्दल काय वाटतं तुम्हाला, की याच्यामध्ये काय सुधारणा केली पाहिजे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.